आज पाच एप्रिल दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी चावडी वाचन हा उपक्रम एफ एन एन अंतर्गत आपण जिल्हा परिषद शाळा जुनी सांगवी येथील मारुतीच्या मंदिरात सर्व पालकांच्या उपस्थितीत आपण आज वाचन घेतोय. आदरणीय शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माननीय प्रकाश भाऊ झोपळे, तसेच देशमुख दाजी आणि समस्त जुनी सांगवी येथील ग्रामस्थ, गावकरी बंधू आणि भगिनींनो, आज आपल्यासमोर आमच्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना वाचन कशा प्रकारे येते आपल्यासमोर सर्व मुलांचं वाचन घेऊन ते सादर करत आहोत. जय हिंद.
शाळा जुनी सांगवी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. गडाच्या चौदावा गडाला पण सिंह गेला. माँसाहेबांची इच्छा. शिवरायाच्या शिंगास दिलेले तेवीस किल्ले अजून मुघलांच्या मुघलांकडे होते. कोंढाणा हा त्याचा एक किल्ला. एक दिवशी जिजामाता शिवरायांना म्हणाली, "शिवबा, कोंढाण्यासारखा बळकट किल्ला मुघलांच्या हाती असणे बरे नाही. तो
Ramesh Bagul. इयत्ता चौथी. Good morning every good morning. I am Riya. I want to tell you about my dog. His name is Potty. He has black spots on his body. He wants to play with me all the time. I love my dog. He hello, I am Sarthak. I like to.
Kartik Naresh Pawara. इयत्ता पहिली शिकत आहे. आकाश निळे दिसत होते. जोराचा वारा सुटला होता. मुलांनी पतंग. किती पक्ष्यांची गोष्टी करशील, किती वाऱ्याशी झुंज घेशील, किती ढगांना पार करणार का, ताऱ्यांशी खो खो खेळणार का? गेला जर का उंच फार चंद्राच्या घरी मुक्काम मार, जोडून दे टेलिफोनची तार, रोजच रात्री गप्पांचा वार. मी.
दीपक वारा, इयत्ता इयत्ता चौथी, जिल्हा परिषद शाळा जुनी सांगवी. मोहन अशी आईची हाक. एकदाच मोहन समजला, आईचं काहीतरी काम आहे. कुठल्या वेळी कशी हाक मारते हे मोहनला पक्के ठाऊक होते. कपाळावर आट्या घालत मोहन घरात आला. त्याला खेळायला जायचे होते. मोहनला.
संस्कार संदेश विस्तार, रोजच रात्री गप्पांचा वार. मी म्हणे हॅलो हॅलो, तुना उत्तर काय हो रा पळस ना पान तू वर जाणार तुला बिळामध्ये पट मारणार.
जिल्हा परिषद शाळा जुनी सांगवी, इयत्ता तिसरी, वर्ग ब. एक दिवशी सगळे सगळी मुले ताईबरोबर स सहलीला गेली. ते सर्वजण जवळच्याच जवळच्या मारल्या. सग
कष्ट करायचा. शेताभोवती त्याने झाडे लावली होती. त्या झाडांवर मधमाशी, कोकिळा, खारुताई, चिमणी व कावळा राहत होते. त्या झाडांभोवती मुंग्याही राहत होत्या. त्या
हसऱ्या चेहऱ्याची, सर्वांना आवडणारी. आम्ही सर्वजण तिला लाडाने सोनू म्हणतो. सोनूला खूप मित्र मैत्रिणी आहेत. सोनूला लगोऱ्या खेळायला आवडते. मैत्रिणीसोबत ती क्रिकेटसुद्धा खेळते. शनिवारी सोनू शाळेतून घरी आली. मला म्हणाली, आजी गं मी.
माझे नाव शाळा जुनी सांगवी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे.
जोराने.
माईसाहेबांची इच्छा शिवरायांनी जे शिकास दिले ते.
सांगवी गावातील रहिवासी असून जिल्हा परिषद जुनी सांगवी इथे विविध उपक्रम राबवले जातात. त्यातच आज चावडी वाचन उपक्रम राबविला गेला. त्या त्या त्यामध्ये जवळजवळ बरेच विद्यार्थ्यांना असं पहिलीचा विद्यार्थी, दुसरीचे विद्यार्थी चांगले वाचन करता, गाणे म्हणता आणि जुनी सांगवीची शाळा इथं विविध उपक्रम राबवले जातात. त्यात वार्षिक समजा हे स्नेहसंमेलन किंवा खेळाचे कार्यक्रम. त्याच्यामुळे मला एक नागरिकांना एकच सांगायचं आहे की जिल्हा परिषद शाळेत जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांचं ॲडमिशन घ्यावं आणि विविध चांगल्या प्रकारे शाळा शिकव शिक्षकांचे हे मार्गदर्शन आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाने शाळेत लहान मुलांना आपल्या जिल्हा परिषद शाळेत जुनी सांगवी येथे टाकावं, ही माझी विनंती.
मी जुन्या सांगवीत राहते. माझे मुलं पहिले मी पहिलीला मोठ्या मुलाला मी धुळ्याला टाकलं होतं, पैसे भरून टाकलं होतं आणि तिथं पण बुवा शिकतच होता, पण इथं आल्यामुळं मी आता पहिलीपासून लहान मुलाला टाकलं आहे. एकदम चांगलं शिक्षण आहे, व्यवस्थित सगळे प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे सगळे राबवण्यात येतात, मुलांना छान शिकवलं जातं.
अध्यक्ष. आज पाच एप्रिल दोन हजार पंचवीस चावडी वाचन दिवस, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जुनी सांगवी, इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी चांगल्या पद्धतीने वाचन केले.
नमस्कार, माझं नाव जिला सूरज पावरा. मी जुन्या सांगवीत राहते. माझे मुलं दोन मुलं जिल्हा परिषद शाळेत आहे. तर मी अनुभव घेतला की माझ्या विद्यार्थ्यांना इंग्लिश मीडियममध्ये टाकल्या टाकलं असतं तर तिथे एवढं शिकलं नसतं. तर इथे सगळं वाचता लिहिता छान छान उपक्रम राबवतात, तर विद्यार्थी घरी जाऊन सांगतात आम्हाला. म्हणून जिल्हा परिषद शाळा ही खूप चांगल्या पद्धतीने विद्यार्थ्यांचे भविष्य घडवते.
आज चावडी उपक्रम, चावडी वाचन.
आजच्या उपक्रमामध्ये आजच्या उप्रक आजच्या उपक्रमामध्ये माझ्या मुलाने एकदम छान व्यवस्थित वाचन केलं, त्याबद्दल मला पण अभिमान वाटत आहे शाळेबद्दल.
धन्यवाद.